ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खबऱ्याद्वारे मिळालेल्या बातमीवरून उपस वनसंरक्षण ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहवनसंरक्षक ठाणे वनपरिक्षेत्र अधिकारी कल्याण, वनपाल ठाणे, वनपाल कल्याण, वनरक्षक कल्याण, वनरक्षक पिसवली, वनरक्षक म्हसळकर तसेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा यांचे जवान व स्थानिक पोलीस स्टेशन मानपाडा यांच्या समवेत कल्याण वनक्षेत्राच्या अखत्यारीत नियतक्षेत्र पिसवलीमधील डोंबिवली येथील एक्सपेरिया मॉलजवळील Palava city Savarna building B wing आठवा मजला रूम नंबर आठशे सहा मध्ये छापा टाकून वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत प्रतिबंधित वन्यजीवन बाळगलेले ठेवलेले वन्यजीव मुद्देमाल जप्त करण्यात आले. ही कारवाई करतेवेळी घटनास्थळी आरोपी इसम आढळून आला नाही. या कारवाईत जप्त करण्यात आलेले प्रथमदर्शनी ओळख पटलेले प्रतिबंधित विदेशी वन्यजीव कासव, साप, अजगर, इग्वाना इत्यादी आहेत. जप्त केलेले वन्यजीव तात्पुरत्या स्वरूपात देखरेख करण्यासाठी उपलब्ध स्थानिक स्वयंसेवी संस्था बिरसा मुंडा कल्याण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. या प्रकरणी पंचनामा व इतर कागदपत्रे तयार करून आरोपीचा तपास चालू आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.